नुकत्याच झालेल्या पोलीस पाटील निवडीच्या या प्रक्रियेमध्ये नांदेड जिल्हा प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे हेराफेरी केलेली आहे. वास्तविक पाहता जी लोकं, जी कॅन्डिडेट, जे काही उमेदवार होते, खऱ्या अर्थानं जी परीक्षेमध्ये, ज्या रिटर्न परीक्षेमध्ये पास झालेली होती, चांगल्या प्रकारे गुण मिळवले होती, अशा लोकांना डावलून जी लोकं अतिशय म्हणजे तोंडी परीक्षेमध्ये अशा लोकांना नापास करणे, त्यांना मार्क कमी देणे आणि ज्या लोकांना रिटर्न परीक्षेमध्ये कमी पडले असतील अशा लोकांना जास्तीचे मार्क देऊन या ठिकाणी हा गोंधळ घातलेला आहे. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं या ठिकाणी पारदर्शकता ही कुठलीच यांनी पाळलेली नाही आणि जिल्हा प्रशासनानं सबंध जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणावर झाला हे सिद्ध होऊ शकते. मी सर्वच ज्या ज्या लोकांनी ज्याचे अर्ज केले होते अशा सर्वच उमेदवाराला मी त्यांना विनंती केली की आपण जिल्हा प्रशासनाकडे न्याय न मागता आपण माननीय न्यायालयात जा आणि न्यायालयामध्ये ही सर्व प्रक्रिया कुठल्या परिस्थितीत झालेली आहे ही परिस्थिती न्यायालयामध्ये ठेवा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल.
या सर्व तरोडा भागाचे दिवस रात्र आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ऊन, वादळ, वारा, पाऊस कुठली पर्वा न करता या एरियाचे डॅशिंग पी I आदरणीय चव्हाण साहेब यांचं स्वागत विश्वनाथरावजी देशमुख आणि नारायणरावजी गुरुजी हे दोघं जण.
पारदर्शकता नाही, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार जर उघडकीस आणायचा असेल आणि जी काही संबंधित लोकं आहेत, ज्या लोकांनी हे हे सगळा प्रकार घडवला अशा लोकांना जर कारवाई करायची असेल तर तुम्हाला माननीय न्यायालयामध्ये जाऊन तुम्हाला न्याय मागणं गरजेचं आहे.